पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा विकास वेगानं होत असून महाराष्ट्राला नक्षलवाद मुक्त करण्याचं काम महायुती सरकार करत आहे, असं प्रतिपादन भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं. महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांच्या प्रचारसभेत ते आज अकोल्यात बोलत होते. अमित शहा यांनी आपल्या भाषणात भाजपा सरकारच्या कामगिरीचा आलेख मांडत काँग्रेसवर जोरदार टीका केली. काँग्रेसच्या काळात भारताची अर्थव्यवस्था 12व्या क्रमांकावर रेंगाळत होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारताची अर्थव्यवस्था 5व्या क्रमांकावर आणली असून मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले तर भारताची अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर नेतील, असं आश्वासन अमित शहा यांनी दिलं. जोपर्यंत भाजपचं सरकार आहे तोपर्यंत कोणत्याही आरक्षणाला धक्का बसणार नाही, असं सांगत विदर्भात महायुतीच्या सरकारनं विविध विकास कामांचा शुभारंभ केला असल्याचं अमित शहा यांनी सांगितलं.
मोदी जी ने इस देश से आतंकवाद को समाप्त करने का काम किया है. 10 साल तक सोनिया मनमोहन की सरकार थी, शरद राव इसके अंदर मंत्री थे. आए दिन पाकिस्तान से आलिया मालिया जमालिया आते थे, बम धमाके कर कर चले जाते. एक कांग्रेस पार्टी वोट बैंक की राजनीति के कारण कुछ नहीं करती थी. भारतीय जनता पार्टी की सरकार बनी, पुलवामा और उरी में गलती करी, 10 ही दिन में मोदी जी ने पाकिस्तान के घर में घुसकर सर्जिकल स्ट्राइक और एयर स्ट्राइक कर कर आतंकवादियों का सफाया करने का काम नरेंद्र मोदी.
बंगालला हिंसाचारमुक्त करायचं असेल, घुसखोरी थांबवायची असेल आणि माता भगिनींचा अपमान करणाऱ्या संदेशखालीसारख्या घटना टाळायच्या असतील तर नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधानपदी निवडून देणं हा एकमेव मार्ग आहे, असं भाजपा नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. शहा यांनी आज पश्चिम बंगालमधल्या करंदिघी इथं जाहीर सभेत ते बोलत होते. यानंतर अमित शहा यांनी पश्चिम बंगालमधल्या रायगंज इथं रोड शो केला.